लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशन व सामाजिक युवा मंच आणि पत्रकार बंधू यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सदलगा शहरातील इंग्रजी माध्यम माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत प्रशाळेत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या कुमारी स्फूर्ती अनिल जगताप द्वितीय क्रमांक आणि कुमार गुरुप्रसाद अभय गडकरी तृतीय क्रमांक या दोन उल्लेखनीय संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सदलगा शहरातील आर के फाउंडेशन व युवा सामाजिक मंच आणि पत्रकार बंधू यांच्या संयुक्त विद्यमाने कदम निवास येथे पुष्पगुच्छ, शालेय साहित्य व मिठाई देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी आर के फाउंडेशनचे संस्थापक अण्णासाहेब कदम, ज्येष्ठ पत्रकार तात्यासाहेब कदम, आर के फाउंडेशन अध्यक्षा सौ सीमादेवी कदम, शासन नियुक्त माजी नगरसेवक राजू अमृत समन्नावर, पूर्व भाग सोसायटीचे संचालक बंडा तपकिरे, सामाजिक कार्यकर्ते Shiv Anure, S D M C अध्यक्ष मलगोंडा पाटील, अभय गडकरी, रोहन गडकरी, खुशी अमृत समन्नावर आणि इतर नागरिक यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन पुढील शिक्षणासाठी सुयश चिंतले आहे. वरील मान्यवरांसह अनेक नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.